सामाजिक न्याय विभागाच्या निधिला संरक्षण देणारा कायदा, विविध योजनांसाठी वळवण्यात आलेला निधी पूर्ववत करा. रिपब्लिकन युवा सेनेचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अशा अनेक योजना नावाखाली समाज कल्याणाचा विभागाच्या हजारो कोटींचा निधी अजित पवार हे परस्पर वळवत असलेला निषेध करून रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीने विभागीय युवकामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन करण्यात आले. यावेळी मराठवाडा अध्यक्ष संदीप गायकवाड, महाराष्ट्र सदस्य चंद्रकांत रुपेंदर, जिल्हा अध्यक्ष काकासाहेब गायकवाड, विद्यार्थी नेते सचिन निमक, राहुल कानाडे, नानासाहेब सूर्यवंशी, अक्सर खान, मनीषा साळुंके, धमपाल बजवळ, अनिल हिवराळे, निलेश कीर्तिकर, विनोद वाकोडे, अफजल खान, अमोल कानाडे आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS news, Chhatrapati Sambhajinagar. धन्यवाद.
आज रिपब्लिकन युवा सेनेच्या माध्यमातून राज्याच्या सामाजिक न्याय विभागाचा कोट्यवधी रुपयांचा निधी सातत्याने इतर योजनांमध्ये वळवला जातोय आणि अशा प्रकारे मागासवर्गीयांच्या हक्काचा निधी वळवून त्यांच्यावरती अन्याय केला जातो. या विरोधात निवेदन देण्यात येऊन या संदर्भाने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. मागील 10-12 वर्षांमध्ये जेव्हापासून अजित पवार हे अर्थ विभागाचा कारभार सांभाळतात, तेव्हापासून सातत्याने मागासवर्गीयांच्या हक्काचा उत्थानाचा निधी हा इतरत्र वळविण्यामध्ये त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळे एका प्रकारे मागासवर्गीयांवरती हा आर्थिक बहिष्कार शासनाच्या वतीनं घालण्यात येतोय. आजच्या घडीला महात्मा फुले महामंडळ असेल, बार्टी असेल, राज्य शासनाच्या शिष्यवृत्त्या असतील, आंतरजातीय विवाहाच्या योजना असतील, अशा अनेक योजना या निधीअभावी ठप्प पडलेल्या असताना या विभागाचा निधी जाणीवपूर्वक इतर योजनांकडे वळवला जातोय. नुकताच लाडकी बहीण योजनेसाठी हा निधी वळवण्यात आलेला आहे. त्यामुळे अजित पवार यांची ही जातीवादी भूमिका आता पूर्णपणे महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाला माहीत पडलेली आहे. त्यामुळे अजित पवार हे जाणीवपूर्वक दलितांवरती अन्याय करण्याच्या दृष्टीने या निधीची पळवापळवी करत आहेत. आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि शासनाला इशारा देतो की जो आत्तापर्यंत वळवलेला सर्व निधी हा पूर्ववत करण्यात यावा. त्याचप्रमाणे सामाजिक न्याय विभागाच्या सर्व योजना या पूर्ण क्षमतेनुसार राबवल्या गेल्या पाहिजेत, अन्यथा रिपब्लिकन सेनेच्या वतीने राज्यभरात या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल.